चला तर मंडळी, आज बनवूया बटाट्याच्या काचऱ्या. त्यासाठी लागणारे साहित्य आहे बटाटा, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडे मसाले आणि शेंगदाण्याचा कूट. कढई तापत ठेवलेली आहे, तेल टाकलं त्याच्यात. त्यानंतर आपण त्यात सगळे मसाले टाकूया. मोहरी मोहरी तडतडल्याशिवाय जिरे टाकायचे नाही, नाहीतर मग जिरे जळतात. जिरे टाकलेले आहे, जिरे तडतडत आहेत. थोडा कढीपत्ता. माझ्याकडे असा एक गोटा आहे, त्याने मी लसूण असा ठेचून घेते, त्याने छान स्वाद येतो. लसणाच्या तीन चार पाकळ्या थोड्याशा तडतडल्या की मग त्यात टाकला आहे टोमॅटो. टोमॅटो टाकून चांगलं परतून घेतलं. नंतर टाकूयात कांदा. कांदा टाकले की चांगलं परतून घ्यायचं, थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत. आणि जी थोडी कोथिंबीर होती त्यातली थोडीशी कोथिंबीर आपण आत्ताच टाकायची आहे, म्हणजे कोथिंबीरचा स्वाद भाजीमध्ये चांगला येतो. हळद, धना पावडर, लाल तिखट, कांदा मसाला, गोडा मसाला सगळं टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यावेळेस मसाले टाकल्यानंतर थोडीशी फ्लेम बारीक करायची आहे आपल्याला, म्हणजे मसाले जळत नाही. थोडंसं मीठ टाकायचं, परत परतून घ्यायचं आहे. एक वाफ द्यायची त्याला. वाफ दिली की कांदा आणि टोमॅटो चांगला शिजतो, त्याला पाणी सुटतं. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे बटाटा. हा बटाटा माझ्या मुलीला खूप आवडतो आणि झटपट होणारी रेसिपी आहे. म्हणजे अगदी तुमच्याकडे पंधरा मिनटं आहेत आणि पंधरा मिनटात तुम्हाला भाजी हवी तर तुम्ही हे करू शकता. परतून घ्यायचं चांगलं. ॲक्च्युली चांगलं परतलं ना तर खरं तर पाण्याची गरज नसते, पण तरी थोडंसं पाणी ॲड करायचं, नाही तर कच्चा राहतो. थोडं गरम पाणी ॲड करायचं.
झाकण ठेवायचं आणि झाकणावरसुद्धा थोडं पाणी टाकायचं, म्हणजे ते भाजी खालून लागत नाही आणि जळत नाही. शेंगदाण्याचं कूट कधीही आधी टाकायचा नाही. आता भाजी होत आली आहे, ही एक वाफ घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. परत परतून घ्यायचे थोडंसं. यावेळेस फ्लेम बारीक करायची आणि उरलेली जी कोथिंबीर आहे ती शेवटी टाकायची. झाली आपली भाजी तयार. झाकण ठेवून द्यायचं, मस्त वाफ आली. झाली आपली भाजी रेडी. पंधरा मिनटात बटाट्याच्या काचऱ्या सगळ्यांना आवडणाऱ्या. चला तर मग पुन्हा भेटू नेक्स्ट रेसिपीला.